गेल्या 19 दिवसापासून आशा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जबरदस्त संघर्ष करत आहेत आणि सरकारने अद्यापही शासन निर्णय काढलेला नाही. ही अत्यंत खेदाची बाब आहे. याच वेळेला नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकरी आणि कामगारांनी 26 तारखेपासनं कलेक्टर कचेरीला घेराव घातलेला आहे. 15,000 शेतकरी आणि कामगार या घेरावामध्ये सहभागी आहेत. त्याचा परिणाम म्हणून आज सरकारच्या वतीनं शेतकरी कामगारांच्या शिष्टमंडळांना आज मुंबईमध्ये चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलं होतं आणि आज मंत्र्यांच्या कमिटीबरोबर चर्चा झाली. त्यामध्ये सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील, विजयकुमार गावित, सुधीर मुनगंटीवार, दादासाहेब भुसे हे सर्व मंत्र्यांचा समावेश होता आणि शेतकरी आणि कामगारांचे नेते कॉम्रेड JP गावितांच्या नेतृत्वाखाली ही संबंध चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल चर्चा झाली, त्यानंतर कामगारांच्या प्रश्नाबद्दल चर्चा झाली. विशेषतः आशांचा जो संप आहे आणि आशांच्या मागण्या त्याबद्दलही सविस्तर अशी चर्चा झाली. अंगणवाडीच्या होऊन गेलेल्या संपाबद्दल आणि त्यांच्या मानधनवाढीबद्दलही प्रश्न मांडण्यात आला. त्यावेळेला ह्या चारही मंत्र्यांनी अत्यंत सकारात्मक अशी भूमिका घेतली की निश्चितपणे आशांना अंगणवाडीला मानधनवाढ सरकार देणार आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही चांगली मानधनवाढ देणार आहोत. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि मुख्यमंत्री लवकरच हा निर्णय जाहीर करतील. परंतु आपलं आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन आणि कामगारांचं आंदोलन हे जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत चालू ठेवायचं ही आपली भूमिका आहे. त्यामुळे नाशिकमधलं शेतकरी कामगारांचं घेराव आंदोलनही सुरू ठेवण्याचा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने घेतलेला आहे, नाशिक जिल्हा कमिटीनं घेतलेला आहे. आणि इथे आशांचं जे आंदोलन आहे, इथे धरणं आंदोलन आणि संप हा सुद्धा जोपर्यंत ठोस निर्णय आपल्या हातात येत नाही तोपर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारला निश्चितपणे हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर याच्याबद्दल निर्णय जाहीर करावा लागेल, मुख्यमंत्र्यांना जाहीर करावा लागेल आणि हा प्रश्न सोडवावा लागेल. त्यामुळे म्हणजे सर्व आशा आणि गटप्रवर्तक भगिनींना एवढंच आवाहन करेल की आपल्या संपाचा जबरदस्त परिणाम शासनावर आहे, प्रशासनावर आहे. नाशिकच्या घेराव आंदोलनाने त्याच्यावर कळस केलेला आहे आणि त्यामुळे ह्याचा दबाव सरकारवर पडलेला आहे आणि त्यामुळे निश्चित सरकारला आता ह्या 2-4 दिवसामध्ये निर्णय करावा लागेल. आशा गटप्रवर्तक आणि आशांनी नेटाने हे आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. विजय आपलाच आहे. इन्किलाब जिंदाबाद.